तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले MH Job Alert या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम आपल्या MSF जवानांना जय हिंद व जय महाराष्ट्र. जर मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर मित्रांनो नवीन नवीन भरती व MSFबद्दल नवीन नवीन अपडेट या ठिकाणी आपल्याला मिळत राहील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या संदर्भावर आहे की तब्बल 10,000 पोलीस भरती वेटिंगमध्ये असलेल्या मुलांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातर्फे मित्रांनो डॉक्युमेंट पडताळणीसाठी, कागदपत्र पडताळणीसाठी या ठिकाणी बोलवण्यात आलेले आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता 10,000 मुलं वेगवेगळ्या जिल्ह्यामधले, त्याच्यामध्ये सर्वात जास्त मुलं हे CP मुंबईमधले जे वेटिंगला होते मित्रांनो, त्यांना या ठिकाणी बोलवण्यात आले आहे व इतर जिल्ह्यांचे सुद्धा या ठिकाणी वेटिंगला असलेले उमेदवार आहे. तर ती लिस्ट मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो मित्रांनो. चला तर मग त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता, दिनांक या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, 3/12/2024 कालच ही यादी व कार्यालयीन आदेश प्रसिद्ध झालेला आहे. जावा क्रमांकसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ. तर मित्रांनो, काय आहे कार्यालयीन आदेश तुम्ही बघू शकता, सुरक्षा रक्षक कंत्राटी निकष पडताळणी 2024 उमेदवारांसाठी सूचना. मी तुम्हाला पुढे ती लिस्ट पण दाखवणार आहे मित्रांनो. लिस्ट खूप मोठी आहे, तब्बल 10,000 मुले या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी व नाव नोंदणीसाठी या ठिकाणी बोलवण्यात आलेले आहे. तर तुम्ही या ठिकाणी मित्रांनो आपला व्हिडिओ जर सर्व आपण या ठिकाणी बघितलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये थोडं सांगतो मित्रांनो. उमेदवारांची दिनांक ह्या यादी महामंडळाने दिलेल्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही यादी मित्रांनो महामंडळाच्या संकेतस्थळावर जाऊन सुद्धा बघू शकता. उमेदवारांनी दिनांक ह्या यादीप्रमाणे सकाळी 10 वाजता यादीप्रमाणे मित्रांनो, यादीप्रमाणे म्हणजे सर्वांना एकाच दिवशी नाही बोलवलेलं आहे, तर 9/12/2024 ते 20/12/2024 पर्यंत विद्यार्थ्यांना जे यादीप्रमाणे या ठिकाणी बोलवलेले आहे. दुपारी 3 वाजता 10 वाजता मंडळाचे निकष पडताळणीसाठी गणेश हॉल, सशस्त्र पोलीस मुख्यालय, मरोळ, मुंबई येथे हजर राहावे. दुपारी 3 वाजता नंतर उमेदवारांना प्रवेश दिला जाणार नाही. म्हणजे मित्रांनो 10 वाजल्यापासून तर 3 वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. 3 वाजेच्या नंतर उमेदवारांना प्रवेश दिला जाणार नाही. आणि निकष पडताळणीसाठी स्वखर्चाने उमेदवारांना हजर राहावे लागेल. निकष पडताळणी केंद्रावरती उमेदवारांसाठी कोणतीही व्यवस्था महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून केली जाणार नाही. आणि उमेदवारांनी आपल्या नातेवाईकांना निकष पडताळणी केंद्रावर आणू नये, फक्त उमेदवारांनाच निकष पडताळणीसाठी प्रवेश दिला जाईल. तर मित्रांनो, हे व्हिडिओ खूप मोठा होईल. जर हे PDF तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा, मी तुम्हाला हे PDF कशाप्रकारे तुम्ही मिळवू शकता मी तुम्हाला ते नक्की सांगेल. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता उमेदवारांनी उमेदवारांनी 10वी 12वी पास गुणपत्रिका व प्रमाणपत्र, जन्मदाखला किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, वाहन चालवण्याचा परवाना असल्यास मूळ प्रतीसोबत आणावेत. तसेच सोबत पोलीस भरतीमध्ये मैदानी व लेखी परीक्षेस हजर राहिल्याबाबतचे प्रवेशपत्र, कागदपत्राच्या मूळ व छायांकित प्रतीसोबत आणाव्यात. तर मित्रांनो, या सूचना तुम्ही या ठिकाणी सविस्तर वाचा व त्या ठिकाणी हजर व्हा. तुम्हाला यादी पण मी या ठिकाणी दाखवतो. आणि मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याचशा सूचना दिलेल्या आहे आणि या ठिकाणी तुम्ही एक सूचनासुद्धा इथं बघू शकता. काय म्हणताय ते, तर ज्या उमेदवारांनी यापूर्वी ऑनलाईन पद्धतीने भरती नोंदणीचा फॉर्म भरला असेल परंतु त्यांना प्रतीक्षाधीन वेटिंगमध्ये ठेवण्यात आलेले आहे, अशा उमेदवारांनी नोंदणीच्या ठिकाणी येऊन आपले अपूर्ण असलेल्या कागदपत्राची पूर्तता केल्यास त्यांची नोंदणी केली जाईल याची नोंद घ्यावी. म्हणजे मित्रांनो, यापूर्वी जर तुम्ही काही डॉक्युमेंट वगैरे दिले असेल व काही कारणास्तव तुमचे डॉक्युमेंट या ठिकाणी अपूर्ण राहिले असेल तर तुम्ही पण या ठिकाणी जाऊ शकता व परत या ठिकाणी नोंद करू शकता. उमेदवाराचा नियुक्तीपूर्व मूलभूत प्रशिक्षणाचा कालावधी 45 दिवसाचा असेल व महामंडळाने ठरविलेल्या महाराष्ट्रातील कोणत्याही ठिकाणच्या प्रशिक्षण केंद्रात त्यास प्रशिक्षणास पाठविण्यात येईल, त्या ठिकाणी त्यास वेळेस हजर राहावे लागेल. 45 दिवसाचा मित्रांनो या ठिकाणी ट्रेनिंग होणार आहे. ट्रेनिंग ही आपली SRPF आपले जे गट क्रमांक असतात त्याच्यामध्ये कोणत्याही ठिकाणी तुमची ट्रेनिंग या ठिकाणी होऊ शकते. मित्रांनो, या ठिकाणी भरपूर भरपूर त्यांनी सूचना वगैरे दिलेल्या आहे. या सूचना तुम्ही व्यवस्थित वगैरे वाचून घ्या. ही PDF तुम्हाला महामंडळाच्या वेबसाईटवरती पण भेटून जाईल. आणि जर तुम्हाला ही PDF लागत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा, मी पण तुम्हाला ही PDF त्या ठिकाणी देईल. 10,000 मुलांची यादी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. त्यामध्ये तुमचं नाव वगैरे बघा आणि ज्या तारखेला तुम्हाला बोलवलेलं आहे त्या तारखेला तुम्ही त्या ठिकाणी हजर व्हा. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, serial number, registration date, recruitment district, application ID, chest number, applicant name, mobile number या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. आणि मित्रांनो, कोणत्या तारखेला बोलवलेलं आहे ती तारीख तुम्ही या ठिकाणी बघू शकता. रिक्रुटमेंट डिस्ट्रिक्ट म्हणजे मित्रांनो या ठिकाणी तारीख दिलेली आहे, ह्या तारखेला तुम्हाला हजर राहायचं आहे. या ठिकाणी तुम्ही कोपऱ्यामध्ये बघू शकता, या पहा इकडे तारीख दिलेली आहे मित्रांनो, या तारखेला तुम्हाला हजर राहायचं आहे. तुमचे ज्या दिवशी नाव सांगितलं असेल त्या दिवशी तुम्ही इकडे हजर राहा. 9 तारखेला पण भरपूर मित्र आहे मित्रांनो. याच्यामध्ये CP मुंबईचे जास्तीत जास्त मित्र आपले उमेदवार आहे आणि अदर जिल्ह्याचे पण आहे. हे बघा तुम्ही या ठिकाणी बघू शकता, काही काही नाव पण आहे यामध्ये. अहमदनगर SP अहमदनगरला जे वेटिंगला होते त्यांचं पण नाव आहे.
तर मित्रांनो, तुम्ही यादी चेक करू शकता. यादी खूप मोठी आहे, तब्बल 10,000 मुलांचे नावं याच्यामध्ये आहे. तर तुम्ही तुमचं नाव बघा व कोणत्या दिवशी तुम्हाला बोलवलेलं आहे त्या दिवशी तुम्ही हजर राहा. सिरियल नंबरच्या बाजूला रजिस्ट्रेशन डेट दिली आहे मित्रांनो, त्या तारखेला तुम्हाला तिथे हजर राहायचं आहे. 9 तारखेपासून तर 20 तारखेपर्यंत हे तुमचे डॉक्युमेंट पडताळणी या ठिकाणी होणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, एका दिवशी जायचं नाही आहे. ज्या दिवशी तुम्हाला तारीख दिलेली आहे रजिस्ट्रेशन डेटची त्या दिवशी तुम्ही या ठिकाणी हजर व्हा. तर हीच होती मित्रांनो आलेली अपडेट, म्हणजे भरतीच एका प्रकारे भरतीच आहे मित्रांनो आता ही. तर भेटूया अशाच नवीन नवीन माहिती आल्यानंतर. त्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व आपल्या कोणत्या मित्राचे नाव याच्यामध्ये असेल तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत काळजी घ्या. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.